हां बोल. आवरली का दिवाळी सगळ्यांची? हे बघा, डबे घासून झाले, आता भरायला घेतले. याच्यामध्ये कुरडया, तांदळाचे पापड, नागलीचे पापड. सगळे एका टपात भरले होते, पण आता काय टप गेला भरून. आता डबे भरते, डबे घेऊन आले. ए बाळा, तिकडच्या कुरडया घेऊन येतं. या कुरडया आण चल.
ठीक आहे.
I I, दगड नाही भरायचे, त्या कुरडया घेऊन ये इकडं. नाही नाही तर थांब थांब, दादा आला का घेऊन येईन. राहू दे राहू दे राहू दे, तू सगळ्या फोडायला लागली पोर. दादा कुठे गेला ग?
नाही दादा, इकडे थांब, शोधते.
जा मग शोधून ये दादाला. हे बघ खाली सगळं आहे ना, या तांदळाचे. हे बघ या नागलीच्या असे काळे पापड असतात नागलीचे. हा बा, बघितले का? या सगळ्या कुरडया ह्या डब्यात भरते, एका तांदळाचे, एकामध्ये नागलीचे. उपासच आहे ते, तेवढंच राहिलं. लिफ्ट जवळ नेऊन ठेव, डोक्यावर नको घेऊ. लिफ्टच्या दाराशी ठेव, बटणं दाबू नको. इकडनं जा ना.
ऐ, हे केलं.
तू पाडून देशील, तू नको उचलू. अगं पडन.
आता थांब ना.
तू कुठं घेऊन चालली?
मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते आणि काय घेऊन येते? पाण्याला जाते पापड घेऊन. चल ये कुरडा यांचं घेऊन जा. चल, उचलेल का? व्यवस्थित जा.
हा.
किती काम करते माझी दीदी. ठेवा असं. ते नेलं का पापडांचं तांदळाच्या? घे कुरडा यांचं, चल.
हो, उचलतोय.
भाई, किती कामाची पोर आहे माझी.
बेटा! अर्घ्या!
किती काम करायला आवडतं माझ्या दीदीला. पुढे बघा, राहू द्या कुरडा यांचं सगळ्या सत्तानास दे, मी घेते. चल, गेली का?
काय?
कोणती?
ठीक आहे. उचल पाण्याला. पाण्याला जाते.
दादाची चप्पल घेऊन ये दीदी.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
चल ग, चल, चप्पल आण.
आता तुझी चप्पल.
दादा चल.